नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण फक्त 2 टोमॅटो आणि अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरून एक छान अशी टेस्टी झटपट तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, सोबतच एक कढीपत्त्याचं पान, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. फक्त टोमॅटो घेत असताना छान असे लाल चुटूक आणि मोठ्या आकाराचे घ्यायचे, रसाळ असे टोमॅटो घ्यायचे. तर बघा इथे मी गावरान टोमॅटो घेतलेले आहेत, तुम्ही साधेही घेऊ शकता. तर आता हे जे टोमॅटो आहेत ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर एकदम बारीक चिरायचे, जसं आपण भाजीसाठी चिरतो त्या पद्धतीने. आता ही जी रेसिपी आहे ते अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा भाजीला काही घरात शिल्लक नसेल, फक्त टोमॅटो असतील तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. तर इथं बघा मी टोमॅटो चिरून घेतला आहे, असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी तयारी करूया. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर मी इथं 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सोबतच आपण जे लसूण आणि कोथिंबीर घेतलेली होती तीसुद्धा खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतली आहे. तर आता लसूण जे आहे ते छान असं लालसर खमंग होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. तर हे बघा इथं लसूण छान असं लाल झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. आता हे जे टोमॅटो आहे ते तेलामध्ये टाकून थोडंसं परतून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा. टोमॅटो थोडासा परतून झाला की आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे लवकर टोमॅटो सॉफ्ट होईल. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता मीठ टाकून परत एकदा आपल्याला हे थोडंसं अर्धा मिनिट असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर यावरती झाकण लावायचं आणि 1-2 मिनिट मंद आचेवरती टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो छान असा सॉफ्ट होईल आणि त्याची ग्रेव्ही तयार होईल. तर इथं 2 मिनिटानंतर झाकण काढूया. तर बघा इथं छान असं याला पाणी सुटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर चमच्याने थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने टोमॅटो छान मऊ असतील आणि रसाळ असतील तर लगेचच ते सॉफ्ट होतात आणि छान स्मॅश होतात. तर इथं व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आता यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट टाकूया, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर आणि पाव चमचा हळद टाकायची. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये बघा आपण कुठलेही मसाले वापरलेले नाहीत, फक्त लाल तिखट आणि हळद वापरली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदम छान लागते चवीला. तर इथं हळद लाल तिखट टाकून छान असं व्यवस्थित परत एकदा स्मॅश करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता याला रंगसुद्धा छान आला आहे आणि छान टोमॅटो स्मॅश झालेले आहेत आणि बाजूने तेलसुद्धा सुटले. तर या स्टेजला आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकतानाचा माझा व्हिडिओ थोडासा स्किप झाला यामध्ये.
शूट करायचं राहिलेलं होतं चुकून. तर मी इथं जवळपास 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी गरमच टाकायचं. तर पाणी टाकल्यानंतर आमटीला उकळी आली की त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर मी इथं अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. कूट एकदम बारीकही नाही किंवा जास्त जाडही नाही असा वाटून घ्यायचा. तर आता ही जी आमटी आहे ती शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून झाली की मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनिट आपल्याला ही उकळवून घ्यायची आहे. म्हणजे याला रंग छान येतो आणि दाटसरसुद्धा होते. तर बघा इथं 3 ते 4 मिनिट मी आमटी उकळवून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर इथं मस्त अशी आपली चटपटीत टेस्टी टोमॅटोची आमटी तयार आहे. करायला एकदम साधी सोपी आहे पण चवीला खूप छान लागते. भाताबरोबर जर अगदी अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. आणि असं नाही की फक्त भातासोबत खाऊ शकता, चपाती, भाकरी किंवा भातासोबत कशासोबतही अगदी चवीला खूप छान लागते. तर इथं मस्त अशी आपली चटपटीत चटकदार टोमॅटोची आमटी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.